रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, एकीकडे वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये जायचंय आणि तीच vanchit bahujan aghadi काँग्रेसवर टीका करत आहे. आता तुम्हीच सांगा, इंडिया आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच इंडिया आघाडी. कारण इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस हा प्रमुख पक्ष आहे, प्रमुख आधार आहे, प्रमुख बेस आहे. एक प्रकारे असं म्हटलं तरी वावगं नाही की इंडिया आघाडीचा हेड हा काँग्रेस आहे. आणि मग अशामध्ये वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये जायचंय. एकीकडे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जाहीरपणे म्हणत आहेत की मला इंडिया आघाडीमध्ये जायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काल माननीय सुजात आंबेडकरांनी काँग्रेसवर जी टीका केली त्याचा अर्थ काय? मित्रांनो, काल सुजात आंबेडकर यांनी जी काँग्रेसवर टीका केली यामागं प्रमुख तीन कारणं आहेत, हे लक्षात घ्या. मित्रांनो, यातील प्रमुख कारण आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची इच्छा आहे की या देशातून मोदी सरकारला हटवायचं. या देशातून मोदी सरकारला जर हटवायचं असेल तर सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हे काम इंडिया आघाडीच करू शकते. परंतु माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना याची सुद्धा जाणीव आहे की या इंडिया आघाडीतील सगळे पक्ष हे भारतीय जनता पार्टीला भेट आहेत. हे सगळे पक्ष भारतीय जनता पार्टी पुढे दबावात आहेत. मग तो दबाव ईडीचा असेल, सीबीआयचा असेल किंवा अन्य कोणत्या मार्गाचा असेल. आणि अशामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जाणीव आहे की जर मी जर या इंडिया आघाडीमध्ये जर गेलो तर भाजपची हिंमत नाही दबाव टाकण्याची. याचा स्पष्ट आणि एकच अर्थ आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब इंडिया आघाडीच्या भल्याची गोष्ट करत आहेत. ही गोष्ट जर काँग्रेसच्या येथील नेत्यांना जर कळत नसेल तर मग अशामध्ये यांना माननीय सुजात आंबेडकर यांचीच भाषा कळते, त्यामुळे वंचित काँग्रेसवर टीका करत आहे. मित्रांनो, वंचित काँग्रेसवर टीका करत आहे याचं दुसरं कारण म्हणजे जागा वाटप. मित्रांनो, मी कालच सांगितलं की जवळपास या महाविकास आघाडीने जागा वाटप करून घेतलेले आहेत. यांना फक्त लोकसभेच्या एक किंवा दोन जागा वंचितला सोडायच्या आहेत. आता महाविकास आघाडीतील तीनही पक्षांपेक्षा वंचित बहुजन आघाडीची शक्ती आज जास्त आहे, पॉवर आज जास्त आहे. हे तीन पक्ष जरी प्रस्थापित असले आणि वंचित पक्ष जरी प्रस्थापित नसला तरी त्यांच्याकडे मतदानाची पॉवर आहे आणि त्या तुलनेमध्ये वंचित बहुजन आघाडीला लोकसभेच्या बारा जागा मिळायला हव्यात. आणि खरं कारण हे जागा वाटपाचं आहे. आणि मग हा जर योग्य सन्मान मिळत नसेल तर मग अशा काँग्रेसला माननीय सुजात आंबेडकर यांचीच भाषा कळते, म्हणून वंचित काँग्रेसवर टीका करत आहे. मित्रांनो, vanchit bahujan aghadi काँग्रेसवर का टीका करत आहे याचं तिसरं कारण म्हणजे मनुवाद. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा मनुवाद हा हार्ड मनुवाद आहे आणि काँग्रेसचा मनुवाद हा सॉफ्ट आहे. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे की दगडापेक्षा विटकर मऊ.
आणि ही काँग्रेसची जी मनुवादी पद्धत आहे ही वंचित बहुजन आघाडीला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. उदाहरणच जर द्यायचं म्हटलं तर मध्य प्रदेशमधील मुख्यमंत्री पदाचे उमेदवार कमलनाथ हे बागेश्वर धामचे समर्थक आहेत, म्हणजे मनुवादाचे समर्थक आहेत आणि त्यावर काँग्रेसचा कसलाही अंकुश नाही. हीच अवस्था काँग्रेसची आहे. तरी सुद्धा vanchit bahujan aghadi soft corner घेत आहे आणि तरी सुद्धा जर योग्य सन्मान मिळत नसेल तर त्यांना माननीय सुजात आंबेडकर यांचीच भाषा कळते, म्हणून vanchit bahujan aghadi काँग्रेसवर टीका करत आहे. मित्रांनो, जर काँग्रेसने योग्य सन्मान जर नाही दिला तर आपल्याला या काँग्रेसला उघडं पाडण्याचं काम येणाऱ्या काळात करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.